नमस्कार मंडळी, तर काय दोन चार दिवसापासून ब्लॉग नाही आपलं. तर आज चाललोय मित्रांनो जालन्याला. तर जालन्याला अ, हॉस्पिटलमध्ये चाललोय मित्रांनो. अजून ते पाठीमागं बसलेलं आपलं पेशंट आहे बघा, तर त्याचंच पोटाचं ऑपरेशन करून आलो आहे मित्रांनो. तर आता जालन्याला चाललोय मित्रांनो. तर आपली ज स्विफ्ट डिझायर गाडी घेऊन चाललोय मित्रांनो. तर राणी उचेगाव मार्ग चाललोय बघा. तर इतकी थंडी आहे मित्रांनो सकाळीच. तर आलोय मित्रांनो आम्ही जालन्याला आता. तर ह्या साईडनं मातृ हॉस्पिटल आहे मित्रांनो, त्या साईड पुढचं हॉस्पिटल आहे मित्रांनो. तर हॉस्पिटल झालंय मित्रांनो आमचं आता. तर गोळ्या घेणं चालू आहे, पाठीमागं मेडिकल आहे बघा. तर आता मॉलमध्ये चाललो आहे मित्रांनो, ह्या लिफ्टनी वरती जायचं बघा. तर काही थोडी खरेदी करायचं आहे. तर दवाखाना झाला आहे आमचा आता. तर चला मॉलमध्ये जाऊ. तर आली खाली लिफ्ट, लिफ्टमध्ये चाललोय आम्ही आता यायला. एक नंबर.
शेती कराय.
फर्स्ट फ्लोअरवरती आलोय बघा. तर इकडं स्वेटर हा बंद आहे वाटतं इकडं. शर्ट आणि टी शर्ट आहे फक्त त्याच्यामध्ये. फक्त ड्रेस आणि टी शर्ट आहेत मित्रांनो इथं. तर वरच्या मजल्यावर बघतोय जाऊन आता. तर चला ब्लॉग कंटिन्यू करा. तर इकडं आलोय मित्रांनो आम्ही थोडं अं, पोरींसाठी घ्यायला आलोय बघा.
माल चांगला आहे मित्रांनो, पण बघा प्राईस प्राईस भरपूर आहेत. ही सत्तावन्न रुपयाची आहे. सत्तावन्न सत्तावन्न, ही पंचावन्न. त्या साईडनं आरसा, मसाज, मसाजचे आले इकडं.
काहीच.
हम्म. काय ते काय माहित नाही आपल्याला, आपल्याला खानदान घातली नाही ती. <laughs> चला तर ब्लॉग कंटिन्यू करा. तर हे मॉल होतं मित्रांनो, आता नवीन मॉल झाले बघा हे जालन्यामध्ये. तर आपण गाडी खाली पार्किंगला लावले बघा, तर गाडी घ्यायला गेलेत बघा. तर आमचं पेशंट आलंय ह्या साईडनं, त्या साईडनं वीरा हॉस्पिटल आहे, आपला भाऊ राहते त्याच्यामध्ये. तर चला ब्लॉग कंटिन्यू करा. तर शॉपिंग गिपिंग झाली मित्रांनो, तर आम्ही निघालोय आता गावाकडं. तर लई लवकर आमचं दवाखान्याचं उरकलंय बघा. तर आम्ही आधीच फोनवर नंबर लावलो होते. तर चला घरी जाऊन जमलं तर पी कुंभार पिंपळाला जायचं आहे. तर ब्लॉग कंटिन्यू करा. तर आलोय मित्रांनो आपल्या फाट्यापर्यंत आता. त्या साईडनं कारखाना, या साईडनं आपलं गाव आता. तर चला, तर घरून कुंभार पिंपळाला आलोय मित्रांनो. तर इथं थोडं वैयक्तिक काम आहे माझं, सोबत बॉबीलाही आणलंय बघा गाडीवर. हे पिंपळगावचं मार्केट आहे मित्रांनो. हे बघा कुंभार पिंपळगावचं मार्केट आहे. तर इथं थोडं हॉस्पिटलचंही काम होतं दुसरं, तर बसलो इथं. तर एक तास झाले मित्रांनो. तर आमचं पार्लर चालू आहे बघा मध्ये, हे पाठीमागं पार्लरचं. तर काय पार्लरला लईच वेळ लागते, बसलोय आमचं बॉबी मी इकडं. <laughs> काय अवघड गणित आहे. आता मार्केटमध्ये बी कमी माणसं राहिलेत बघा. तर चला येते ना तो थोडा पाच दहा मिनिटांनी. तर ब्लॉग कंटिन्यू करा. तर आत्ता चालू आहे मित्रांनो कुंभार पिंपळावून घरी. तर तिथं काही जास्त ब्लॉग घेता नाही आलं मित्रांनो. तर आत्ता येऊन फ्रेश गिरेश झालं थोडं, आणि आज सकाळपासून ब्लॉग केले मित्रांनो. तर ब्लॉग कसा वाटला मित्रांनो ते कमेंट करून सांगा, आणि चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये.